Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूरच्या नामांकित शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांचे आर्थिक अधिकार का काढून घेण्यात आले, सांगत आहेत सचिव अनिरुद्ध जाधव. अत्यंत नामांकित असलेल्या लातूर येथील शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील यांचे संस्थेतील आर्थिक अधिकार, सह्यांचे अधिकार का काढून घेण्यात आले, त्याची काही कारणे आहेत. संस्थेच्या इमारतीचे बांधकाम सुरू आहे आणि अध्यक्ष संस्थेची बँक खाती सील करू लागले तर मग बांधकामाची बिले कुठून द्यायची, कर्मचाऱ्यांच्या पगारी कुठून करायच्या, ही मोठी अडचण लक्षात घेऊन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांचे सह्यांचे आर्थिक अधिकार संस्थेच्या कार्यकारिणीने काढून घेतले आहेत, असा खुलासा संस्था सचिव अनिरुद्ध जाधव यांनी S K news Latur चॅनलशी बोलताना केला आहे. याशिवाय संस्थेमध्ये सुमारे तीस ते पस्तीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप संस्था अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी केल्याबद्दल सचिव अनिरुद्ध जाधव म्हणाले, त्यांनी ते आरोप सिद्ध करून दाखवावेत. आम्ही या विषयावर लवकरच पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती देणार आहोत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. नेमके काय म्हणाले सचिव अनिरुद्ध जाधव ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
काय कारण आहे?
हं.
सह्याचा अधिकार का ठेवलेला नाही?
हं, हं, हं.
काय नाही?
हं, हं.
हे आता आम्हाला मी म्हणतो ना सविस्तर आम्हाला तुम्हाला हे हे करायचं आहे, पत्रकार परिषद आम्ही घेतो, पण आज हे लक्षात ठेवा की ही एक बाजू ऐकून घेतली तुम्ही, आमची बाजू सविस्तरपणे तुम्हाला मांडू, ती ऐकून घ्या.
हं, हं, हं. हं. फक्त एवढंच सांगा, त्यांना अधिकार नव्हता सहीचा किंवा कुठल्या
हा,
अधिकार होता, आत्ता काढून घेतलाय.
नाही, ते नाही म्हणतात ना. हां, हां.
हे जरा थांब रे. अधिकार होता, एकदा नाही दोनदा भार केला, परंतु ते वेळोवेळी त्यांच्या अधिकारामध्ये बँकेचे अकाउंट सील करू लागले.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा.
इथं पगार करता येईना, याचे बिलं, हे कॉन्ट्रॅक्टरचे बिलं, एवढं कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याचे बिलं कुठून द्यायचे, काय करायचे, असा प्रश्न आला आणि त्याच्यामुळे त्यांचे आर्थिक अधिकार काढून घेतले.
हं. हं. अच्छा. बरं. हं.
भ्रष्टाचाराचे आरोप केले.
बाकी काही नाही.
अच्छा.
आम्ही
मग ते म्हणतात की जवळपास अ, तीस एक कोटीचा भ्रष्टाचार संस्थेत झालाय.
हा
तीस कोटीचा भ्रष्टाचार झालाय असं म्हणतात ते संस्थेमध्ये.
नाही नाही, त्याने सिद्ध करावं ना, सिद्ध करावं ना, आमचं काहीच म्हणणं नाही.
हं, हं, हं. बरं. बरोबर. आपण जे केलं ते नियमानं केलं सगळं.
हो हो, सिद्ध करा.
हं, हं. हं.